ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता रविराजांना साधारण डाऊट आलेला असतो की काहीही झालं तरीसुद्धा अर्जुन या लग्नाला जर मनापासून तयार नसेल तर आपल्याला या सगळ्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा अर्जुनशी विचार करून आधी बोलायला पाहिजे आणि अर्जुनला या सगळ्यामध्ये विचारायलाच पाहिजे. म्हणून रविराज घरी येतात की उद्या कोणत्याही गोष्टीमुळे प्रॉब्लेम नको किंवा कोणत्याही प्रकारे या लग्नामध्ये अडचण नको. म्हणून आता रविराज अर्जुनला भेटायला येतात आणि अर्जुनला भेटायला आल्यावरती रविराज म्हणतात, मला फक्त तुझ्याकडून एकाच प्रश्नाचं उत्तर हवे आणि ते म्हणजे तू या लग्नासाठी मनापासून तयार आहेस की तुझ्यावरती कोणी असा काही दबाव टाकलेला आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळेजण वाट पाहतात ती अर्जुनच्या उत्तराची. अर्जुन या उत्तरासाठी बिलकुल तयार नसतो, पण आता त्यांनी ऑलरेडी चैतन्यसोबत डिस्कस करत एक प्लॅन केलेला असतो. फ्लॅशबॅकमध्ये जात आपल्याला दाखवलं जातं. चैतन्यने त्याला सांगितलेलं असतं, तुला आता काहीही करून साम दाम दंड भेद सगळ्याचा वापर करून हे करायला लागणार आहे. मुळात तुला तन्वीचा विश्वास जिंकायला लागणार. जर तू तन्वीचा विश्वास जिंकलास की तू आता खरंच सायली वहिनींपासून दूर होण्यासाठी प्रयत्न करतोयस तर आणि तरच तुझ्या जाळ्यात अडकेल आणि जबरदस्त प्लॅन ठरतो. प्रियाला या सगळ्यामध्ये तिची सच्चाई, तिला या घरामध्ये कशासाठी यायचं आहे, तिचं हे काय आहे, मोटिव्ह काय आहे, तिने किती खोटारडेपणा केलाय, हे सगळं घरच्यांच्या समोर आलं तुर्तास तरी हे लग्न थांबेल आणि सायली वहिनीला या घरामध्ये येण्यासाठी आता वेळ मिळेल. म्हणून आता इकडे अर्जुनचा आणि चैतन्याचा प्लॅन झालेला असतो. मग रविराजांनी विचारल्यावरती ॲक्च्युली प्रिया घाबरलेली असते. आत्ता जर का अर्जुनने नकार दिला तर आपल्याला या सगळ्यामध्ये काहीही करता येणार नाही आणि मग मात्र आता रविराज किल्लेदार आपलं काही लग्न लावून देणार नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता रविराज सांगायला लागतात, बोल अर्जुन, तू जर का अजूनही माघार घेणार असलास तर मी या सगळ्यामध्ये माझ्या मुलीला समजवेन आणि हे लग्न मी मोडू शकतो. त्यावरती रविराज बोलल्यावरती अर्जुन म्हणतो, नाही सिनियर, आत्तापर्यंत माझ्याकडून खूप चुका झाल्यात, पण यावेळेला मी माझ्या कुटुंबाचंच ऐकायचं ठरवलेलं आहे. माझ्यासाठी माझं कुटुंब जे काही करेल ना तीच गोष्ट चांगली असणार आहे किंवा तीच गोष्ट योग्य असणार आहे हे मला माहिती आहे आणि म्हणून आता मी या सगळ्यामध्ये लग्न करायचं ठरवले. असं म्हटल्यावरती प्रिया खूप खुश होते. रविराज म्हणतात, ठीक आहे, मला तुझ्या तोंडून हेच ऐकायचं. प्रियाचा कॉन्फिडन्स वाढतो आणि प्रिया या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे अर्जुनला सांगायला लागते की काहीही झालं तरीसुद्धा आज तू जे काही माझ्यासाठी केलंयस ना ते खरंच खरंच मला खूप खूप महत्त्वाचं वाटतंय. तू माझ्यासाठी हे जे काही करतोयस ना, मला खरंच आनंद वाटतोय. अर्जुन म्हणतो, हो, आता मी ठरवलंय, मी ठरवलेलं आहे, काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मला माझ्या मागच्या गोष्टी विसरून जायलाच पाहिजेत आणि मागच्या गोष्टी विसरत मला या सगळ्यामध्ये मी आता आपल्या नात्याला एक चान्स देण्याचं ठरवलंय. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, एक काम करूया का, आपण थोडा वेळ कुठेतरी बाहेर जाऊया, जेणेकरून आपल्याला आत्तापर्यंत एकमेकांच्या सोबत झालेले सगळे गैरसमज समज या गोष्टी आपल्याला हे करता येतील. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया सांगते, हो, मी सुद्धा याच गोष्टीची वाट पाहते आणि मला खरंच खूप आनंद झालाय की या सगळ्यामध्ये तू आत्ता म्हणजे हे सगळं विसरून परत त्या गोष्टी करायला लागलास, याचा मला खूप आनंद आहे, आपण जाऊया. मग त्या दोघांचं ठरतं आणि इथेच प्रियाला दारू पाजून तिच्या तोंडून सत्य वदवून घेण्याचा प्लॅन आता वर्कआउट होण्याची वेळ आलेली असते. प्रिया या सगळ्या प्लॅनपासून बेखबर असते. प्रियाला अर्जुन एका कॅफेमध्ये घेऊन जाण्याच्या गोष्टी करतो आणि त्याच वेळेला इकडे आता कल्पनाला वाटतं की चला अर्जुन आणि या सगळ्यामध्ये आता काहीतरी चांगलं बॉन्डिंग व्हायला लागले. अर्जुननी या सगळ्यामध्ये आता सायलीला म्हणजे विसरून गेलेला आहे आणि आता तन्वीला एक्सेप्ट केले. तन्वीला एक्सेप्ट केले म्हटल्यावरती मग काय, मग या सगळ्यामध्ये आता इकडे कल्पना सांगायला लागते, खरंच अस्मिता खूप चांगली गोष्ट आहे, कारण या सगळ्यामध्ये जे काही घडतंय ना त्यामुळे आत्ता आपल्या घरामध्ये बरंचसं हे चालू होतं, पण आज ज्या पद्धतीने सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यामुळे मी या सगळ्यामध्ये खूप खुश आहे. अस्मिता म्हणते खरंच आहे, म्हणजे खरं सांगायचं तर आपण या सगळ्यामध्ये आता आनंद सेलिब्रेट केला पाहिजे. हे म्हटलं इकडे अर्जुन आणि प्रिया आता इकडे डेटवरती आलेले असतात आणि अर्जुन प्रियाला सांगतो, ठीक आहे, मला थोडासा वेळ लागेल, तू मला सावरण्यासाठी वेळ दे, कारण अचानकपणे अशा गोष्टी मला जमणार नाही आहेत आणि त्यामुळे मला असं वाटते की तू मला समजून घेशील आणि मला आता काही गोष्टींना या सगळ्यामध्ये हे करून घेण्यासाठी मदत करशील. प्रिया सांगते, तू वेळ घे, मला काहीही प्रॉब्लेम नाही आहे, पण माझ्या उपर त्या ना सायलीला तू अजिबात हे देऊ नकोस, सायलीला कोणत्याही प्रकारचा तू महत्त्व देऊ नकोस, कारण काहीही झालं ना तरीसुद्धा मला फक्त इतकंच पाहिजे आहे. यावरती आता इकडे प्रियाला अर्जुन म्हणतो, हो, मी तुला वचन देतोय, जरी मी या सगळ्यामध्ये आता हरलो जिंकलो या सगळ्यामध्ये काहीही झालो तरी प्रेमाच्या लढाईमध्ये मी सपशेल हरलेलो आहे. पण खरं सांगायचं तर मी माझ्या प्रेमाला पुन्हा एकदा चान्स देणार आहे. काय माहिती माझ्यासाठी माझं प्रेम हे माझं लहानपणीचंच प्रेम असेल. असं म्हणत अर्जुन तिला सांगतो, ठीक आहे, मला या सगळ्यामध्ये आता सगळं सगळं विसरून जायचं आहे. असं म्हणत अर्जुन आता बियर ऑर्डर करतो. इकडे आता अर्जुन स्वतः पिण्याची ॲक्टिंग करतो आणि ते वेगळंच पेय पेलेलं असतं. पण इकडे इकडे आता इकडे जो त्यांनी प्रियाला प्यायला दिलेलं असतं ते मात्र ओरिजिनल ड्रिंक असतं. मग काय, प्रिया पूर्णपणे गोल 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 घुमायला लागते आणि आता प्रिया गोल गोल घुमत असल्यावरती मग काय, आता इकडे प्रियाला अर्जुन सांगतो, जे काही आता आहे ना ते सगळं तुझ्या हवाली आहे, मी पूर्णपणे तुझ्याच हवाली आहे, फक्त थोडा वेळ दे. प्रिया म्हणते, आता तर काय बोलायलाच नको. प्रिया पूर्ण हवेत असते. अर्जुनने तिला पूर्णपणे मन जिंकलेलं असतं. त्याच वेळेस आता इकडे अर्जुन प्रियाला घेऊन घरी येतो. त्यावेळेला अर्जुन प्रियाला घेऊन घरी येतो त्यावेळेला मग आता पूर्णाजी प्रियाकडे येते. प्रिया म्हणते, पूर्णाजी I love you असं म्हणत पूर्णाजीला मिठी मारायला लागते. त्यावेळेला चिडलेली पूर्णाजी आता राग राग करत म्हणते, काय आहे हे सगळं? यावरती प्रिया म्हणते, काही नाही. यावरती पूर्णाजी म्हणते, तन्वी तू दारू प्यायलेस? यावरती प्रिया म्हणते, नाही. यावरती पूर्णाजी चिडते. पूर्णाजी सांगते, सुभेदारांच्या घरच्या सुनेला हा सगळा प्रकार शोभत नाहीये. यावरती अर्जुन आता प्रियाची बाजू घेत म्हणतो, पूर्णाजी हल्ली सगळं मॉडर्न झालंय ग, तू आता हा विचारसुद्धा करू नकोस, कारण काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मला माहिती आहे ना, सुभेदारांच्या घराच्या मर्यादा सांभाळणारी मला सून हवी होती. ती सायली कितीही खोटी असली ना आणि तरीसुद्धा हे तिने कधीही केलं नाही. यावरती प्रियाला आता राग येतो. प्रिया चिडते आणि तू सायलीबद्दल बोलतेस, अगं त्या सायलीने तुम्हाला फसवलं आणि आता तसंही मला काही फरक पडत नाहीये. मला अर्जुनने आधीच सांगितलेलं आहे की तो माझा आहे. आता थेरडे तू काहीही केलंस ना तरी मला काही फरक पडत नाही. आता इकडे प्रियाचा हा अवतार बघून अर्जुनला आनंद झालेला असतो. जे काही त्याने आता सिद्ध करण्यासाठी प्रियाला दारू पाजलेली असते तो हेतू पूर्णपणे सिद्ध झालेला असतो. आणि त्यावेळेला आता मात्र प्रिया म्हणते, पूर्णाजी अगं आता कुणीही माझं काही करू शकणार नाही आणि त्यामुळे तू या सगळ्यामध्ये पडू नकोस आणि अर्जुन माझा झालेला आहे. मला खरं तर तुमची गरज पण नव्हती. जर अर्जुनने आधीच मला या सगळ्यामध्ये बायको म्हणून स्वीकार केला असताना तर मी कदाचित या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारे तुमच्या जवळ पण आले नसते, तुमच्याशी नाटक करायची गरज पण पडली नसती.
पण अर्जुनने आधी मला नकार दिला होता आणि याच कारणासाठी मला हे सगळं करायला लागलं, नाहीतर खरंच मला कसल्याही काहीही गरज नव्हती. असं म्हणत इकडे आता पूर्णाजीच्या समोर सगळा प्रकार आलेला असतो आणि पूर्णाजी म्हणते, तन्वी मला खरंच माहीत नव्हतं ग, तू इतक्या खालच्या पातळीला उतरू शकशील आणि इतक्या खालच्या पातळीचं हे सगळं करू शकशील. चालती हो आत्ताच्या आत्ता इथून. मला वाटतंय की माझीच हे चुकलेली आहे. मग तुझ्यापेक्षा ती सायली परवडली ग. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये सायली जे काही करत होती ना ते सगळ्यांना मिळून मिसळून करत होती आणि तरीसुद्धा तिने एक ब्र शब्द तोंडातून काढला नाही. ज्या वेळेला अर्जुन पूर्णपणे तिच्या बाजूने होता तरीसुद्धा तिने अर्जुनला हे नाही केलं. सायलीचा मोठेपणा पूर्णाजीला कळलेला असतो आणि पूर्णाजी सायलीचा मोठेपणा करते म्हणून प्रिया अधिक अधिक चिडायला लागते आणि चिडलेली प्रिया आता इकडे सांगते, बाद झालं, आता कुणी माझ्याबद्दल एक शब्द बोलू नका. अर्जुनने जर माझा स्वीकार केलाय तर या सगळ्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा तुमची कोणाचीही काहीही गरज नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे पूर्णाजी चिडते, बरं झालं लग्नाच्या आधी वेळेतच मला या सगळ्यामध्ये तुझं खरं रूप कळलं आणि त्यामुळे आता मला हे लग्न करायचंच नाहीये. असं म्हटल्यावरती प्रिया चिडते आणि खबरदार, तू असं करूच शकत नाहीयेस. माझ्या बाबांनी सांगितलंय की काहीही झालं तरीसुद्धा माझ्या डोळ्यात पाणी नाही आणायचं आणि तुम्ही मला रडवताय. असं म्हटल्यावरती आता इकडे पूर्णाजीला आपल्याच डोळ्यावरती कानांवरती विश्वासच बसत नाहीये की ही खरंच ती प्रिया आहे जी प्रिया आत्तापर्यंत नॉर्मल वागत होती. आणि आता पूर्णाजी हादरते. तन्वी तू इथून चालती हो. प्रिया म्हणायला लागते, पूर्णाजी हे तू करू शकत नाहीस. प्रियाने दारू पेलेली असते. मी आत्तापर्यंत ह्या पदावर जाण्यासाठी काय काय नाही केलं. त्या सायलीच्या रूममध्ये जाऊन पेपर शोधले. मी आधीसुद्धा पेपर चोरले होते. मी कित्येक गोष्टी केल्यात. मी सायलीचं गाठोडं पण चोरलं. आता हे म्हटल्यावरती कुणाला काही कळत नाही की प्रियाने सायलीचं गाठोडं कसं चोरलं. पण अर्जुनला डाऊट येतो, काहीतरी गडबड आहे. म्हणजे ही तन्वी कशाबद्दल बोलते, काय बोलते हे हिच्याकडून काढून घ्यायला पाहिजे, म्हणून आत्ता तरी मला हिची साथ द्यायला पाहिजे. आणि त्यावरती अर्जुन म्हणतो, तन्वी तू काळजी करू नकोस, मला अशीच मॉडर्न बायको हवी होती. मला खरंच काकूबाई त्या सायलीचा कंटाळा आला होता आणि म्हणून या सगळ्यामध्ये मला तुझ्यासारखीच बायको हवी. यावरती प्रिया म्हणते, अर्जुन तू माझ्या बाजूने आहेस ना, मला कुणाशी देणं घेणं आता काही नाहीये. आणि आता ती कल्पनाकडे येते आणि आता ती म्हणायला लागते, प्रताप मामा ऐक ना, जर का या सगळ्यामध्ये अर्जुन माझ्या बाजूने आहे तर तुम्ही का विरोध करताय? यावरती प्रताप आणि कल्पना दोघे सुद्धा पाठ फिरवतात आणि आम्हाला कुणाशीच म्हणजे तुझ्याशी काडी मात्र काहीही बोलायचं नाहीये, आत्ताच्या आत्ता निघ इथून असं म्हणत सगळेजण का पाठ फिरवतात. इकडे आता सगळा प्रियाचा विचका झालेला असतो, पण अजून सत्य समोर येणं बाकी असतं, कारण गाठोड्याचा विषय काढून अर्जुनला काहीतरी हिंट मिळालेली असते. आता मुळातच गाठोडं हे आश्रमातलं आहे हे अर्जुनला माहिती असतं आणि त्यामुळे अर्जुन आता प्रियासोबत गोड गोड बोलत तिच्याकडून सत्य काढून घेण्यासाठी पुढे अजून काय करणार पाहणं रंजक.